ओम शांती. तेरा एप्रिल एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे परचिंतन आणि परदर्शन मुळे होणारे नुकसान. बापदादा म्हणतात, सर्वश्रेष्ठ आत्मा संगमयुग चा हिऱ्यासारखा मेळा साजरा करायला आले आहेत. हिऱ्यांसारखं अमूल्य जीवनाचे निरंतर अनुभव होण्यासाठी पुन्हा स्मृती स्वरूप वा समर्थ स्वरूप बनले पाहिजे. बापदादा म्हणतात, तुम्हाला हिऱ्यासारखं जीवन जन्मानेच प्राप्त झालं, पण हिरा नेहमी चमकत राहिला पाहिजे. पुन्हा पुन्हा पॉलिश करण्यासाठी मधुबनला मुलं येतात. हिऱ्यावर डाग लागण्याची दोन कारणं आहेत, परदर्शन आणि परचिंतन. परचिंतनमध्ये व्यर्थ चिंतनही येते. परदर्शन आणि परचिंतनच्या आधारावर रामायणाची कथा बनलेली आहे. गीतेच्या ज्ञानाचा विसर पडतो. गीतेचे ज्ञान म्हणजे स्वचिंतन, स्वदर्शन चक्रधारी बनणे, नष्टोमोहा स्मृतिस्वरूप बनणे. गीतेचा सार विसरून रामायणाची कथा व्यवहारात आणतात. सीता बनण्याचा प्रयत्न करतात, पण अशी सीता बनतात की जिने मर्यादेची रेषा ओलांडली. सीतेचेही दोन रूपं दाखवतात, एक नेहमी रामासोबत राहणारी आणि दुसरी शोकवाटिकेत राहणारी. संगदोषमध्ये आल्याने शोकवाटिकेतील सीता बनून जातात. एक आहे नेहमी फरियाद करणारी आणि एक आहे याद करणारी.
फरियादच्या रूपात आले की पहिल्या स्थितीतून दुसऱ्या स्थितीत येऊन जातात. म्हणून नेहमी बेदाग, खरा हिरा, चमकणारा हिरा, अमूल्य हिरा बना. आपल्या कमजोरीचे मूळ बीज समाप्त करा. कमजोरीला अशी विदाई द्या की त्याच्या त्याचा समारोह साजरा करा. या समारोहाला मिलन मेळा म्हणतात. म्हणजेच बाप समान बनणे. बापदादांचे मुलांवर इतके प्रेम आहे की बापदादांना वाटते प्रत्येक मुलगा बाप समान बनला पाहिजे, संपन्न बनला पाहिजे, वेळेच्या अगोदर नंबर वन हिरो बनला पाहिजे. बापदादा म्हणतात, उडती कलेचा पुरुषार्थ केला तर तुम्ही नंबर वन हिरा बनू शकता. जर एखादा संबंध बापदादांशी जोडला नाही तर नष्टोमोहा स्मृती स्वरूप बनू शकणार नाही. बुद्धी भटकत राहीन. ज्याच्यात मोह असेल त्याचीच आठवण येईल. पैसा असो, दागिने असो, कोणी संबंधी असो, काहीही आठवेल. अर्धा कल्प भटकतच राहिले. तन, मन, धन सगळं गमावून बसले. आता भटकणे बंद करा. एक बाबा, दुसरा नाही कोणी, हेच गीत गात रहा. हा बदलत नाही, कसं होईन? आजार बरा झाला पाहिजे असेही म्हणू नका. असे म्हटल्यापेक्षा स्वतः हलके होऊन उडती कलेचा अनुभव करा. बापदादा म्हणतात, तुमची उडती कला असली की तुमच्या संबंधातील आत्म्यांनाही शक्ती मिळेल.
माता म्हणतात मुलगा ज्ञानात आला पाहिजे, व्यवसाय चांगला झाला पाहिजे. अशा इच्छा पूर्ण होतील, पण जेव्हा तुम्ही स्वतः हलके होऊन बाबांकडून शक्ती घ्याल. यासाठी बुद्धिरूपी भांड रिकामं पाहिजे. सगळ्यांचे कल्याण व्हावे असे वाटत असेल तर स्वतः शक्तिरूप बनून, सर्वशक्तिवानचे सोबती बनून शुभ भावना ठेवत चला. बंधन संपवण्याचे साधन आहे याद, बाबांची आठवण. सगळ्या शक्तींनी भरपूर राहा. रिकामे राहाल तर माया येते. निष्काळजीपणा असेल तर माया शत्रू जबरदस्ती आत येते. दोन कुलूप लावा, याद आणि सेवा. नेहमी नेहमी बाबांची आठवण करणे हे आहे कुलूप लावणे. भक्तीमध्ये पण पूज्य आत्म्यांचा मूर्तीचा खूप आदर करतात. तुम्ही चैतन्य आहात. तुम्ही स्वतःच स्वतःचा आदर ठेवायला पाहिजे. म्हणजे स्वतःला नेहमी महान श्रेष्ठ आत्मा अनुभव करा. मूर्ती मंदिरात असली तरच पूजनीय असते. म्हणून नेहमी आपली स्थिती श्रेष्ठ असू द्या. एका झटक्यात मर्जीवा बना असे नाही, आज मोह सोडला, आज राग सोडला. नेहमी श्रेष्ठ स्थिती, नेहमी पूज्य. प्रत्येक कर्म, प्रत्येक गुणांचे लोकांनी कीर्तन गायले पाहिजे, म्हणजे कीर्ती गायली पाहिजे. शांतीचा कुंड बनून शांतीची शक्ती पसरवा. जिथे त्याग तपस्या नाही तिथे सफलता मिळणार नाही. तपस्या आहे एक बाप, दुसरा नाही कोणी.
लोक ब्रह्माकुमारची महिमा करतात. तपस्वी कुमारच्या पुढे झुकतीन. मनसा सेवेने शक्तिशाली आत्मा प्रत्यक्ष होतीन. स्वरूप बनून स्वरूप बनवण्याची सेवा करा. मनसा धरतीला परिवर्तन करते. बापदादा भाग्यविधाता बापाच्या रूपाने नेहमी श्रेष्ठ भाग्याची बधाई देतात. बापदादा म्हणतात, नेहमी लक्षात ठेवा, मी साधारण आत्मा नाही, मी शिवशक्ती आहे. बाप माझा आणि मी बापाचा ही स्मृती नेहमी राहिली तर एकटे वाटणार नाही, कधी नाराजी येणार नाही, नेहमी उमंग उत्साह राहीन. शिवशक्तीचा अर्थ आहे शिव आणि शक्ती कंबाईंड. जिथे सर्व शक्तिवान हजार भुजावाला बाप आहे तिथे नेहमी उमंग उत्साह आहे. ओम शांती.